इथे सर्व मला बघून हसतायत, माहीत नाही एक कुठल्या वेगळ्याच नजरेने बघतात, कारण की मी मराठी बोलतोय, कदाचित त्यांना समजत नसेल माझी लँग्वेज, बघून हसतायत. इथे सगळे Telgu च बोलतात. आणि कसं काय म्हणजे कसं बिसा पोचलो या लोकेशनला. आता इथे काहीतरी वेगळंच आहे, हे बघा, एकदम भुरभुरीसारखी भुरभुरीसारखा दगड. आणि इकडे बघा स्पर्धा चालू आहे, हे मोठं वजन आहे ते उचलतायत. तर मंडळी जस्ट आता आपण आलोय Haidarabad Telangana मध्ये असलेला म्हणजे एकदम सुप्रसिद्ध असलेला Golconda fort, जो Haidarabad Telangana मध्ये एकदम प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही बघू शकता बांधून एक नंबर आहे. याचा इतिहास तर काय माहीत नाही आपल्याला, पण हा किल्ला Haidarabad मध्ये असून Telangana म्हणजे Haidarabad Telangana मध्ये असून इथे सगळे Telgu च बोलतात. आणि कसं काय म्हणजे कसं बिसा पोचलो या लोकेशनला, काय स आम्ही जी यांना मराठी वगैरे बोलतो काय समजना झाले, आणि ते आम्हाला Telgu बोलतात ते पण आम्हाला समजना. कसा बिसा लोकेशनला पोचलोय, तोडकी मोडकी इंग्लिश आणि आपली एकदम प्रॉपर असलेली हिंदी ती काही लोकांना समजते इकडं. तर कसा बिसा रिक्षाने वगैरे करून इथे आलो आणि तोडकी इंग्लिश वगैरे काही जास्त येत नाही, कसा बिसा मॅनेज करून आता गड Explore तर करतो. पुढे जाऊन तिकीट काढायचे आहे, तिकीट काढल्यानंतर बघू पुढे काय किल्ल्यावरती लोकेशन एकदम चांगले चांगले आहे, तुम्हाला दाखवतो. इकडं तिकीट घर वगैरे आहे, तिकीट वगैरे काढतो. आता बघू तिकीट कितीला आहे. तर तिकीट वगैरे काढून नंतर एकदम गड Explore करू. त्या साईडला जायचे, ऊन वगैरे खूप आहे. तर तर गोलकोंड्याचा जो महाद्वार म्हणून त्या साईडला आहे आणि आपण जस्ट एंटर झालोय गडाच्या वरती. हे कुठल्या तरी व्हाईट व्हाईट दगडाने बांधलेलं मला वाटतं. आता सह्याद्रीमध्ये सह्याद्रीमध्ये एकदम काळ्या कुठ्या दगडाने एकदम आपलं बांधकाम असतं. आता इथे काहीतरी वेगळंच आहे, हे बघा, एकदम भुरभुरीसारखी भुरभुरीसारखा दगड. आणि जस्ट त्या साईडला हे पण मला वाटतं जुनंच बांधकाम असेल. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता एकदम <coughs> ब्राऊनच कलरमध्ये बांधलेला हा ब्राऊन दगडाच्या कलरने बांधलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याचा जरी <coughs> इतिहास माहिती नसला तरी पण गड अनुभवायला मजा येते, म्हणजे लोकेशन कुठलं पण असू दे मजा तर येतेच. तर हा फोर्ट जो आहे जो Haidarabad Telangana मध्ये आहे, म्हणजे Haidarabad Telangana मध्ये एकदम प्रसिद्ध असलेला हा किल्ला Golconda fort. इथे सर्वच Telgu आणि हिंदी थोडी थोडी बोलतात आणि आम्हाला तर काय Telgu येत नाही आणि आपली मराठी त्यांना समजत नाही, म्हणजे प्रॉब्लेम खूप. तर मोडकी तोडकी इंग्लिश आणि प्रॉपर असलेली हिंदी त्याच्या मदतीने पोचलो या किल्ल्यावरती. आता गर्दी पण एवढी म्हणजे गर्दी आहे पण जास्त सांगू शकत नाही. आणि हा बघा किल्ल्याचा नजारा एकदम भव्य कंडिशनमध्ये बघा ना, आणि कंडिशन पण मस्त आहे. आणि वरती जायचे आपल्याला. आणि जेव्हा आपण सह्याद्रीमध्ये गड किल्ले बघतो ते एकदम काळ्या दगडाने एकदम प्रॉपर मस्त दिसतात. आणि इकडे जे इकडे जो हा किल्ला आहे Golconda fort जो आहे तो थोडासा म्हणजे ब्राऊन सारखा कलरचा दगडाने बांधला गेला आहे. खूप मोठा म्हणजे एरिया खूप मोठा आहे बघा. त्या साईडला पण आहे आणि त्या साईडला पण. पण जस्ट ही काही अशी काही मोठी गुहा आहे आणि त्या साईडला बघा ही इथनं पूर्ण मोठे आहे इकडे. हा एकदम गडाचा एकदम म्हणजे परिसर आहे. त्या साईडला पण गुहा आहेत आणि ह्या साईडला पण गुहा आहेत. तर आपल्याला आतमध्ये जायचे. एकदम गुहामध्ये जाताना एकदम काळोख दिसत आहे. त्या साईडला एकदम काळोख आहे. आतमध्ये आल्यावर एकदम थंड वातावरण, एकदम म्हणजे थोडं चिल आहे. दगड पण इकडून मला वेगळाच वाटतो. हा बघा, हा जो दगड आहे ना हा सह्याद्रीमध्ये सारखा दगड नाही मिळत, काय ते वेगळा आहे, मार्बल टाईप आहे एकदम ब्राऊन कलरमध्ये. तिकडे ही गुफा तर फारच मोठी आहे बघा. किल्ला अजून पण खूप वरती आहे त्या साईडला. आणि जस्ट थोडासा पुढे आलोय आणि आपल्याला बजरंगबली यांची यांची एक कातलात कोरलेलं शिल्प बघायला भेटतंय, ते बघा. तर जय बजरंग बली. आणि त्या साईडला पुढे जाऊया. अजून पण भरपूर वरती किल्ला आहे, त्या साईडला जायचं आपल्याला. आणि वरून Telangana Haidarabad जी सिटी आहे त्याचा व्ह्यू एक नंबर दिसेल. दरबार हॉल जाने का रास्ता हिंदी पण लिहिलंय त्या साईडला आहे, ते पण Explore करूया. खूप थकवा लागतो ॲक्च्युली, खूप वरती खूप ऊन आहे आणि डायरेक्ट सरळ चढाई आहे. तर आता आपण फायनली एक लास्टचं द्वार किल्ल्याच्या वरती चढतोय. आता याच्या पुढे तरी गड नसावा असं मला तरी वाटतंय. पुढे एक मंदिर बघायला भेटतंय त्या साईडला, तिथे जाऊ, बघू पुढे काय आहे. खूप मोठा किल्ला आहे हा.
तर आता आपण फायनली गडाच्या टॉप पीकवरती आलोय. नेहमीप्रमाणे प्रत्येकाच्या टॉप पीकवरती आपण जातोच आणि आता पण आलोय गोलकोंडाच्या फोर्टवरती टॉप पीकवरती. त्या तिकडे तुम्हाला दिसत असेल Haidarabad Telangana सिटी तिकडे खालती आहे आणि <coughs> ती तटबंदी बघू शकता, तिथून किल्ला एंड होतोय, म्हणजे एवढाच किल्ला आहे. आणि हे मला वाटतं हे आत्ताच्या काळात बांधलेलं हे महाल आहे. तर जाऊया तिकडे आतमध्ये बघू काय आहे. तिकडं आपलं मंदिर पण आहे महादेवाचं वगैरे, तिकडे दर्शन वगैरे घ्यायला मी जातोच, तोपर्यंत Explore करतो. छोट्या छोट्या रूम्स वगैरे आहेत. तुम्ही कुठे पण जा, अशी फालतू तुम्हाला भेटत कुठे पण बघायला. सह्याद्रीमध्ये पण मी कित्येक ठिकाणी जातो, तिकडे असते पण सध्या गड संवर्धन करतात जे शिवप्रेमी, त्यांचे जरा प्रतिबंध आहेत, चांगली गोष्ट आहे. पण इथं तसं काहीच बघायला भेटत नाही. हे बघा कसं लिहिलं आहे, काय बोलायचं आता. प्रत्येक ठिकाणी ही फालतूगिरी तुम्हाला बघायला मिळणारच. हे बघा इकडे पण तसं आहे. आणि हे तिथे शिडी वरती आहे, तिकडे जाऊया वरती. तुम्ही गोवलकोंडाचा पूर्ण जो व्ह्यू आहे तो तुम्ही इथून प्रॉपर बघू शकता. म्हणजे एकदम टॉप पीकवरती आलो. हे बघा असा काही फोर्ट आहे आणि जस्ट ती तुम्हाला समोर दिसतोय ती Haidarabad Telangana सिटी आहे. आणि हा काही असा काही फोर्ट आहे, हा बघा इकडे तो डायरेक्ट तो तिथपर्यंत गेला आहे. ते तिकडे एक मोठा दगड आहे आणि तिथे पूर्ण गड म्हणजे इंड झाला आहे. एवढा सर्व मोठा हे Golconda fort आहे इथपर्यंत. तर पूर्ण गड तर Explore करायला जवळजवळ मला वाटतं तीन तास तरी पाहिजेत पूर्ण गड Explore करण्यासाठी. किल्ल्याच्या वरती आहे आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक गडावर मी जातो तिथे तिथे कचरा बघायला भेटतो. आता इथे बघा संपूर्ण कचरा आहे, प्रत्येक ठिकाणी कचरा बघायला भेटेलच. ही लोकांची एकदम चांगली सवय सांगू शकत नाही, पण काय बोलणार आता, प्रत्येक ठिकाणी कचरा तुम्हाला बघायला मिळेल. इकडे पूर्ण कचरा आहे. त्या साईडला मी खालते बघितलं, तिकडे पण एकदम पाण्याच्या बाटल्या वगैरे, वेफर्स वगैरे सगळीकडे कचरा आहेच. कुठे पण जा एकदम चांगल्या ठिकाणी तुम्हाला कचरा बघायला भेटेलच. अशी डेंजर अवस्था आता सध्या तरी किल्ल्यांची आहे. तर आता जस्ट किल्ला एकदम पूर्णपणे खालतं उतरलो, त्या साईडला आपल्याला जायला रिक्षा वगैरे असतील. आणि फायनली ही पाटी बघायला भेटली. हे बघा इथं इथं स्पष्ट लिहिलं आहे दिवारों पर लिखना मना है. तर बघा प्रत्येक ठिकाणी ही हे म्हणजे लिहावंच लागतं लोकांसाठी. लोकांना प्रॉपर स्वतःला म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी नाही मिळत की आपण धक्क्यावर नाही लिहायला पाहिजे. तर त्या साईडला पाठी लिहिलं आहे आणि हे पूर्णपणे असं एकदम थंड वातावरण महलसारखं आहे. तर गोलकोंडाच्या जे आपले फोर्टवरती आहेत आणि इकडे बघा स्पर्धा चालू आहे. हे मोठं वजन आहे ते उचलत आहेत.
सगळेजण ट्राय करतायत. हे बघा, आता या दादा या दादांनी घेतलंय, म्हणजे ट्राय करतायत. प्रत्येकाला हलना झाला इथे. तर आता आपण फायनली परतीच्या प्रवासाला लागलोय आणि जो किल्ल्याचा पूर्ण नकाशा आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. हा बघा, हा पूर्ण आता तुम्हाला प्रॉपर दिसतो का नाही माहीत नाही. हा पूर्ण किल्ल्याचा नकाशा आहे. काय काय त्याच्यामध्ये आहे ते पण एकदम लिस्टमध्ये लिहिलं आहे. आणि ती माहिती आहे किल्ल्याची, ती ॲक्च्युली Telgu मध्ये लिहिली आहे, आपल्याला समजणार नाही तरी पण एकदा बघा. आणि असा काही किल्ला आहे आणि त्या साईडून आपण आता इजी ठेवू परतीच्या प्रवासाला लागलोय. <laughs> तर हा किल्ला Haidarabad Telangana मध्ये आहे, जो पण आपण Explore केला आहे, जो जितका होईल तितका आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण भेटूया थेट महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात महाराजांच्या महाराष्ट्रातले ग भरपूर सारे गड आपल्याला Explore करायचे आहेत. तर हा पण किल्ला मस्तच होता, अनुभव घेतला. तर भेटूया एकदा नव्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट महाराष्ट्रातल्या एका मोठ्या ट्रेकसोबत किंवा एखादा मोठ्या राईडसोबत किंवा एखाद्या मोठ्या किल्ल्यासोबत. तर टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲडव्हेंचरमध्ये. तर चला.